Latur जिल्ह्याचे भाग्यविधाते, राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्याचे लोकनेते विलासरावजी देशमुख यांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्त दिलीपनगर, निवाडा, तालुका रेणापूर येथील रेणा कारखाना साईट येथे उभारलेल्या लोकनेते विलासराव देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळा आणि स्मृती संग्रहालय स्थळी मान्यवरांच्या उपस्थितीत आदरांजली वाहण्यात आली. यावेळी कारखान्याचे माजी चेअरमन यशवंतराव पाटील, माजी आमदार ॲडव्होकेट त्र्यंबकराव भिसे यांनी साहेबांच्या कार्याचा आणि आठवणींना उजाळा आपल्या मनोगतातून दिला. या ठिकाणी स्मृतिदिनानिमित्त वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी आदरांजली कार्यक्रमास कारखान्याचे chairman Sarjerao More, vice chairman Anantrao Deshmukh, कारखान्याचे संचालक सर्वश्री यशवंतराव पाटील, ॲडव्होकेट त्र्यंबकराव भिसे, लालासाहेब चव्हाण, धनराज देशमुख, चंद्रकांत सूर्यवंशी, प्रवीण पाटील, संग्राम माटेकर, तानाजी कांबळे, संजय हरिदास, स्नेहलराव देशमुख, कार्यकारी संचालक बी व्ही मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती उमाकांत खलंग्रे, उपसभापती ॲडव्होकेट हाके, संचालक हनुमंतराव पवार यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी, रेणापूर, पोहरेगाव, सिंदगाव, निवाडा, कोडगाव, खानापूर येथील ग्रामस्थ यांच्यासह कारखान्यातील अधिकारी आणि कर्मचारी आदींची उपस्थिती होती. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो हिन्दनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.